हॅलो, नमस्ते. आज आपण बनवतोय खूप दिवस टिकणारी खमंग अशी रेसिपी. प्रत्येकाच्या ताटात रोज जेवणात हवी. जेवणाची लज्जत वाढवणारी ही रेसिपी आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. खास करून महिलांच्या अनेक समस्यावरती हा पदार्थ एक रामबाण उपाय आहे. म्हणजे महिलांनी याचे रोज सेवन करावे आणि ते म्हणजे जवस. 100 ग्रॅम जवस म्हणजेच 3/4 कप जवस घेतलेले आहेत. आता ताटामध्ये स्वच्छ निवडून घेत आहे. हे अशा प्रकारे जवस दिसतात. किराणा मालाच्या दुकानात मिळतात. आता कढईमध्ये मंद आचेवरती कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. तेल वगैरे काही टाकायचं नाही. चमच्याने अशा प्रकारे फिरवत खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजताना जसा चटपट आवाज येतो तसाच जवस देखील भाजताना आवाज येतो आणि ते उडतात, तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान भाजले जातात. जवस रोज 1 ते 2 चम्मच तरी खावं असं डॉक्टर देखील सांगतात. यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड आहे, जे शाकाहारी लोकांसाठी पण एक चांगला ऑप्शन आहे. तसंच व्हिटॅमिन ई आहे, जे केसांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. जवसामुळे पोट साफ होण्यास मदत मिळते, हार्मोन्स नियंत्रित राहण्यात मदत मिळते. त्यामुळे महिलांनी तर हे रोज घ्यावं. जवस अशा प्रकारे भाजून नुसतेच देखील खाऊ शकता, पण मी जे बनवते तशी एकदा नक्कीच बनवून ठेवा आणि रोज जेवणात घ्या. ते भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये थंड करायला ठेवूयात. त्याच कढईमध्ये अर्धा चमच तेल घेतलं आहे. तेल खूप जास्त घ्यायचं नाही. अर्धा छोटा चम्मच जिरा, 8 ते 9 लसूण पाकळ्या, 1 मोठा चम्मच धने, यामुळे चव छान लागते. यानंतर 2 ते 3 कढीपत्त्याच्या काड्या घालायच्या आहेत. यामध्ये जास्त कढीपत्ता घातला तरी चालतो. आता मंद आचेवरती 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे कढीपत्ता कोरडा होईल, धने जिरेचा खमंगपणा वाढेल, लसणाचा कच्चापणा निघून जाईल. आता यामध्ये 1/4 कप, पाव कप किसलेलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा आहे. भाजून झालेलं आहे. आता हे देखील एका प्लेटमध्ये थंड करून घेऊयात. दोन्ही थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात जवस, मीठ, 1 चमच लाल तिखट व भाजलेलं खोबऱ्याचं वाटण टाकूयात. चालू बंद चालू बंद करत 2 ते 3 वेळा वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक वाटू नका, थोडीशी रवाळ अशीच बनवा, म्हणजे चवीला छान लागेल. आता ही वाटलेली चटणी ताटात थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवून देऊ आणि मग जारमध्ये भरून ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिट ताटात हवा लागू द्यायची आहे, मग भरून ठेवा, म्हणजे खूप दिवस टिकते.
काचेच्या किंवा चिनी मातीच्या जारमध्ये ठेवा. ह्या पद्धतीने ही javasachi chatani करून बघा, मस्त लागते. ही चटणी तुम्ही दहीमध्ये घेऊन देखील खाऊ शकता किंवा नुसतीच चटणी चपाती किंवा भाकरीबरोबर देखील खाऊ शकता. एकदा नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर मग परत भेटू अजून अशाच अजून एका रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर.